स्टेशन लिंक रस्त्यावरील दत्त मंदिराचा जीर्णोद्धार. कोटमगाव रेल्वे उड्डाणपुलाजवळ स्टेशन लिंक रस्त्यावर भडांगे वस्तीवरील श्री गुरुदेव दत्त व श्री नर्मदेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला. गेल्या 3 दिवसांपासून जीर्णोद्धारानिमित्त होम हवन व महापूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. गुरुवारी श्री गुरुदेव दत्त व श्री नर्मदेश्वराची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. शुक्रवारी या प्राणप्रतिष्ठा सोहळा व जीर्णोद्धार कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पौरोहित्य वाईकर यांनी केलं. यावेळी भडांगे परिवाराच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील भाविकांनी महाप्रसादाचा मोठ्या संख्येनं लाभ घेतलाय.
या ठिकाणी नर्मदेश्वर प्राणप्रतिष्ठेच्या अंगभूत भडांगे वस्ती या ठिकाणी जीर्णोद्धाराच्या अंगभूत नर्मदेश्वर महादेव मंदिर, त्याचबरोबर दत्तात्रेयांची प्राणप्रतिष्ठापना ह्या पर्वापासून या ठिकाणी होत आहे. त्याचबरोबर ह्या नर्मदेश्वर महामंदिराच्या प्राणप्रतिष्ठेच्या, त्याचबरोबर दत्तात्रेयांच्या प्राणप्रतिष्ठेच्या कालावधीमध्ये 2 दिवसाचं महापूजन, प्राणप्रतिष्ठापना झाली. या प्राणप्रतिष्ठेमध्ये पुण्याहवाचन, मातृका आदी सर्वतोरुद्रमंडल, नवग्रहादी सर्व मंडलांचं स्थापन पूजन होऊन नर्मदेश्वरांचं, त्याचबरोबर दत्तात्रेयांच्या मूर्तीवर, प्रधान परिवार देवतेवर सर्वतो संस्कार होऊन गेले. काल प्राणप्रतिष्ठेच्या मुहूर्तावर 2 वाजता दुपारी दत्तात्रेयांचं, त्याचबरोबर महादेवांचं प्राणप्रतिष्ठापना झाली. आज या कार्याची प्राणप्रतिष्ठेची सांगता म्हणून या ठिकाणी सत्यनारायणांचं महापूजन आम्ही आज यात करीत आहोत. भडांगे परिवाराच्या वतीने या ठिकाणी मंदिराचा जो जीर्णोद्धार झाला आहे, या जीर्णोद्धाराच्या प्रसंगी महादेवांचा, त्याचबरोबर नर्मदेश्वरांच्या प्राणप्रतिष्ठापनेच्या अंगभूत सत्यनारायणाचा, त्या सर्वांचा कृपा आशीर्वाद सर्व येवला ग्रामस्थांवर राहावा अशी या ठिकाणी दत्तात्रेयांच्या, त्याचबरोबर नर्मदेश्वरांच्या महादेवांच्या प्रति चरणी सर्व भडांगे परिवाराच्या वतीने, त्याचबरोबर भक्त परिवाराच्या वतीने सर्वांनी प्रार्थना करण्यात आलेली आहे.
भडांगे वस्ती इथे एक जुनं मंदिर होतं 20-25 वर्षापूर्वी. ते जीर्णोद्धार करून नवीन बांधलं आणि त्याच्या विधी 2 दिवस कार्यक्रम व्यवस्थित झाला आणि आज सांगता आहे.